नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आहे आपण रामटेकडी हडपसर या ठिकाणी शिक्षक भरती प्रक्रियेत महत्वपूर्ण असणारी एक्झाम म्हणजेच अभियोग्यता चाचणी. आज या परीक्षेचा सातवा दिवस. आज नुकतंच सेशन पूर्ण झालेलं आहे. आपण ब- आपल्या चॅनलवरती रोज या पूर्ण विद्यार्थ्यांचा अनुभव कशा पद्धतीचा होता अगदी लाईव्ह पद्धतीने तुमच्या समोर सादर करण्यात आला होता. अगदी आजही तुम्हाला आज कशा पद्धतीने पहिल्या सेशन मध्ये, पहिल्या शिफ्ट मध्ये कशा स्वरूपाचे प्रश्न विचारले गेले होते, आज लाईव्ह तुमच्या समोर सादर करत आहोत. नक्कीच विद्यार्थ्यांना त्याचा फायदा होतोय. जे आता इथून पुढचे दोन दिवसामध्ये राहिलेले, एक दिवसामध्ये जो राहिलेला आहे त्याच्यामध्ये जे विद्यार्थ्यांना या नक्की त्या विश्लेषणाचा फायदा होईल. नक्की चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर जाऊयात आपण आजच्या विद्यार्थी परीक्षार्थी बाहेर येत आहेत, त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घ्या. ओके, चला तर मग घेऊयात आजची सुरुवात. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नुकत्याच ताई आलेले आहेत एक्झामिन सेंटरवरून. त्यांचा आजचा अनुभव कसा होता थोडक्यात आपण जाणून घ्या. ताई सांगा मला, आज तुम्ही फर्स्ट शिफ्ट तुमचे पूर्ण झाली, सांगा आजचा अनुभव तुमचा कसा होता?
हो. तुझ्या आजचा पेपर मॅथ्सचे क्वेश्चन इझी होते.
हा. हा.
अ, त्याच्यानंतर ॲप्टिट्यूडचे जे क्वेश्चन्स होते ते थोडे कन्फ्युजिंग करणारे ऑप्शन्स वाटले.
हा. कन्फ्युजन होते, वेळ खूप जात होता त्याच्यामध्ये, वेळ जात होता.
अ, वेळ जात होता विचार करण्यामध्ये. अ, बाकी मग मॅक्झिमम क्वेश्चन जे होते ते फिगर्सवरती होते.
बर.
मॅच the figure जे आहेत त्या त्याच्यावरती ॲड्रेसचेही क्वेश्चन्स होते.
बर. हा.
मॅथ्स मात्र बऱ्यापैकी म्हणजे अपेक्षेपेक्षा इझी क्वेश्चन्स होते, सॉल्व्ह होत होते आन्सर.
म्हणजे काल जसा अनुभव आला होता की बऱ्याच विद्यार्थ्यांचा असं मनोमत होतं की बरेचसे प्रश्नांची काठीण्य पातळी जरा वाढवली होती, आज तुम्हाला जाणवलं का अशा पद्धतीचे प्रश्न?
नाही, कुठल्याही क्वेश्चनमध्ये तसं तर नाही जाणवलं.
हा.
फक्त ॲप्टिट्यूडमध्ये थोडं वाटत होतं की थोडं बस.
वेळ जात होता आणि थोडासा आपल्याला टाइम कव्हर हा विचार करायला लागला.
विचार करावा लागत होता आणि ते स्क्रोलिंग आणि याच्यामध्ये वेळ जातो तो आहे की त्याच्यामध्ये.
हा, तो तर नेहमीचा प्रॉब्लेम, अजूनही तो विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम जाणवतो. मराठी असेल, मानसशास्त्र असेल, इंग्रजी असेल, या प्रश्नांचं स्वरूप कसं होतं साधारणतः? मराठीवरती काय कुठल्या प्रश्नांवरती जास्त भर दिला होता?
अ, मराठीमध्ये शक्यतो हे होते नपुसकलिंगी क्वेश्चन्स विचार.
हा, मग या या चॅप्टरवरती विचारलं होतं. आणि इंग्रजीमध्ये?
इंग्रजीमध्ये क्वेश्चन म्हणजे वर्ड दिलेला होता, त्याला अल्टरनेटिव्ह शब्द तुम्हाला स- लिहायचा होता किंवा बोर्ड दिलेला होता, मग तो बरोबर आहे की बरोबर ठिकाणी लिहिलेला आहे की नाही ते एक तुम्हाला म्हणजे करेक्ट चेक करायचं.
हा, अशा पद्धतीचा प्रश्न. हा, बर. डायग्राम वरती आज विचारले होते बरेचसे प्रश्न खूप, म्हणजे आजही बघा डायग्राम वरती बरेचसे प्रश्न, ऍड्रेसिंग वरती सुद्धा प्रश्न होते.
खूप होते डायग्रामवरती, डायग्राम ॲड्रेस होते.
मानसशास्त्राचं प्रश्नांचं स्वरूप कसं होतं?
अ, म्हणजे थोडंसं ना जास्त वाटली काठिण्य पातळी त्याची ॲज कम्पेअर.
म्हणजे उपयोजनात्मकच होते, फक्त त्याची काठिण्य पातळी म्हणजे भाषा शैली थोडीशी अ,
हां हां थोडीशी म्हणजे जे की आपण रेग्युलर वाचतो तशी नव्हती.
वाचतो त्या पद्धतीने, म्हणजे मानसशास्त्रीय भाषा बऱ्यापैकी वापरली.
हां, किंवा जास्त स्कोप हा त्यांनी ॲप्टिट्यूडमध्ये ना याच्यावरती दिला होता, डिजिटल टीचिंगवरती जे होते.
डिजिटल डिझाईन, आयसीटीचे काही प्रश्न होते संगणकाचे?
I C टीचे दोन क्वेश्चन होते त्याच्यामध्ये.
बर. आणि मानसशास्त्रामध्ये मग कालच्या सेशनला पाहिलं होतं आपण की अम, शास्त्रज्ञांवरती, मानसशास्त्रज्ञांवरती प्रश्न आले होते.
शॉर्टकट्सवरती होते.
आज काय जाणवले नाही, म्हणजे बऱ्याच वेळा पॅटर्न चेंज होताना सुद्धा बघ.
नाही नाही द- म्हणजे तसं.
खूप महत्वपूर्ण आणि मोलाची माहिती आपण दिली ताई. Infinity Spardha Pariksha Academy तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचं शिक्षिका बनण्याचं स्वप्न पूर्ण व्हावं ही तुम्हाला शुभेच्छा.
Thank you so much sir.
एक ताई आलेले आहेत एक्झामिन सेंटर सेंटरवरून नुकत्याच. आता त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात, त्यांचा आजचा अनुभव कसा होता. ताई सांगा मला, कसा अनुभव होता तुमचा?
पेपर हा खूप लेंदी आहे.
लेंदी आहे, वेळ खाणारा होता
हा, वेळ खाणार आहे. प्रश्नाची लेंथ खूप जास्त आहे, वाचायला वेळ.
जास्त, म्हणजे लांबलचक प्रश्न आणि वेळ वाच जातोय खूप.
हां, प्र प्रश्न वाचायला वेळ जातो, त्यामुळं पेपर पूर्ण कवर होण्यासुद्धा वेळ लागतो आहे.
बर, कव्हर होत नाही. काठिण्य पातळी कशी होती?
काठिण्य पातळी ही मानसशास्त्राचा विचार केला तर उपयोजनात्मक होते, म्हणून आपण एक शिक्षक म्हणून आपल्याला उत्तर देत आहेत.
शिक्षक म्हणजे कशा पद्धतीने असणं अपेक्षित आहे शिक्षक?
आपल्याला हां देता येतात त्याचे उत्तरं.
हा,
आणि जास्त हे होते, डायग्राम होते.
डायग्रॅम वरती आधारित.
हां, डायग मॅथ्सचे प्रश्न थोडेसे सॉल्व करण्याला करायला वेळ लागतो, त्यामुळे तिथे सुद्धा वेळ जातो खूप.
आणि मॅथचे प्रश्न कशा स्वरूपाचे करावा वेळ लागत होता. ठीक आहे. मराठी प्रश्नांमध्ये तुम्हाला विविधता काय जाणवली?
मराठी हा सोपा होता विषय.
सोपा होता.
त्यामध्ये आपले नॉर्मल लिंग, अनेक वचन, एक वचन, हां, यावर होते.
हा नेहमीचाच पॅटर्न जो पूर्वीचा आपण एक्सप्लेन केला त्या पद्धतीने.
फक्त त्यामध्ये आपला थोडा अभ्यास पाहिजे, परफेक्ट कोणता प्रश्न शब्द तिथे बसतोय.
बर बर. आणि इंग्रजीच्या काय प्रश्नांचं स्वरूप सांगता येईल तुम्हाला?
इंग्रजी थोडं अवघडच वाटलं मला, कारण त्याला सुद्धा वेळ खूप लागत होता सोडवण्यासाठी.
बर, वेळ खूप लागत होता. म्हणजे इन जनरल पाहायला गेलं तर सगळेच प्रश्न वेळ खाऊ होते.
वेळ खाऊ सगळे.
साधारणतः किती प्रश्नांपर्यंत तुम्ही कव्हर केलं?
मी पूर्ण दोनशे केले, पण
तुम्ही ऍक्च्युअल म्हणजे जो आपल्याला सोडवण्याचा वेळेमध्ये किती प्रश्न सोडवले होते तुम्ही? की जो
सोडवण्याच्या वेळेमध्ये माझे जवळजवळ एकशे चाळीस प्रश्न मी वाचून व्यवस्थित केले.
हा, आणि राहिलेल्या प्रश्नाला कमी क हा, पण तरीही तुम्ही बऱ्यापैकी कव्हर केलं.
नंतर थोडे जरा घाई गडबडच केली अशी. हां, पण दोनशे पूर्ण सोडवले मी.
पण प्रश्न मागे आपण जसं विश्लेषण केलं सुरुवातीपासून तर आजतागायतपर्यंत प्रश्नांची काठिण्य पातळी वाढत चालली असं जाणवतंय का फेज वन आणि फेज टू ची तुलना केली तर?
म्हणजे जर अभ्यास असेल ना तर एवढं काही नाही, फक्त वेळेचा प्रश्न.
प्रॅक्टिस महत्वाची आणि वे वेळेत प्रश्न सोडवता आले पाहिजे.
हा, वेळेचा प्रश्न, वेळेचा प्रश्न आहे.
हा, सोलो ऑब्विसली
एकशे वीस मिनिटात दोनशे प्रश्न सोडवणं होणारच नाही आहे, कारण वाचायला आणि विचार करायला, बुद्धीचा वापर करायला सुद्धा वेळ लागतोय.
वेळ लागतो आणि स्क्रोलिंग हा तर मूळ विषय आहे.
हा, आणि ते ऑनलाईन असल्यामुळं पूर्ण प्रश्न हा एकाच ह्याच्यावर नसतो, विभागून दिलेला असतो, खालीवर करून विचार करायला सुद्धा वेळ लागतो.
विभागून अगदी बरोबर, अगदी बरोबर. खूप महत्त्वपूर्ण आणि विद्यार्थ्यांना समजण्यासारखी माहिती तुम्ही दिली. Infinity Spardha Pariksha Academy तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचं शिक्षिका बनण्याचं स्वप्न पूर्ण व्हावं हीच आमची सदिच्छा तुमच्यासाठी. ताई आलेले आहेत एक्झामिन सेंटरवरून, त्यांचा आजचा अनुभव कसा होता थोडक्यात ते सांगतील आपल्याला. सांगा ताई, तुम्हाला सोपा होता, वेळ खूप जास्त लागला
पेपर सोपा होता, पण वेळ पण खूप जात होता त्याच्यात. हां, अल्फा मे मेमरीजचे त्याचे पण क्वेश्चन होते.
आज. हा,
हं. आणि मानसशास्त्राचे पण जरा थोडे हे होते, लेवल वाढलेली वाटली.
म्हणजे थोडीशी लेवल वाढलेली होती. मग आपल्याला रिझनिंगच्या प्रश्नांचं स्वरूप कशा स्वरूपाचं होतं?
जे पहिल्यासारखंच होतं.
पहिला पॅटर्न तोच होता, म्हणजे बदल त्याच्यामध्ये झालेला नव्हता.
हां, तोच होता, काहीच नाही झाला.
वेळ लागत होता खूप.
जे सिटिंग अरेंजमेंट ते तेच होते.
अगदी अगदी वेळ जात जास्त जात होता.
वेळ खूप जातो.
आणि गणिताच्या मॅथच्या प्रश्नांसंदर्भात काय सांगता येईल?
मॅथमध्ये गुणोत्तर प्रमाणे एक आलेलं होतं.
गुणोत्तर प्रमाण
नंतर वजाबाकीचे ते, हां, सिलो ते पण आलेलं होतं.
वजा म्हणजे आपल्या हा बोडोमॉस पद्धतीने सोडवण्याची पद्धती.
हां, ते पण आलेलं होतं.
आणखीन त्याचबरोबर काही डायग्रॅमवरती प्रश्न बऱ्याच खूप सारे प्रश्न होते, म्हणजे मागे जसे प्रश्नांचं स्वरूप होतं अगदी त्याच पद्धतीने.
डायग्राममध्ये खूप होते. हो, वीस पंचवीस असतील. हां, त्याच प्रकार. आणि त्याच्यामध्ये अल्फाबेटिक म्हणजे अरेंज करा, हां, पॅराजंबल होतं, इरेर होते.
इंग्रजीच्या प्रश्नांचं कशा पद्धतीचे स्वरूप आहे आपले पॅराजंबल किंवा त्याच्यामध्ये वर्ड करेक्शन वगैरे, एरर पण होतं.
ते पण होतं, इरर पण होतं. हां, नंतर मानस, हां, मराठीचे मराठीचे पण अनेक काय ते
अगदी मानसशास्त्राचं तर सांगितलं तुम्हाला, म्हणजे एकंदरीत हा एक वचन अनेक वचन असेल,
एक वचन अनेक वचन होते आणि नंतर सिरीज, हां, लिंग ते पण होतं आणि वेळ
जेंडर म्हणजे लिंगा संदर्भामध्ये प्रश्न, वेळ वेळ जात कुठे जात होता बऱ्यापैकी
बुद्धिमत्ताला जास्त जातो वेळ, रिजनिंग जास्त जातं आणि त्याच्यामध्ये ते खाली सोडवण्यापेक्षा असं वाटतं ते मग वरचं काय झाले स्क्रोलिंग करत करत ते खालून, हां, खालचे दोन प दोन पर्याय दिसतच नाहीत आपल्याला, दोनच दिसतात फक्त.
बुद्धिमत्तेला. अगदी अगदी हा, प्रत्येक वेळेस आपल्याला स्क्रोल करावा लागतो, स्क्रोल करताना खाली आल्यानंतर अगदीच बरोबर, प्रत्येक वेळेस स्क्रोलिंग मध्ये वेळ जातोय.
हां, वेळ जातो खूप.
नक्कीच नक्कीच.
आणि कॉम्प्युटरचा पण एक आला होता प्रिंटचा, हां, एक, हो.
कॉम हा I C T वरती सुद्धा प्रश्न येत आहेत. मानसशास्त्रामध्ये तुम्हाला शास्त्रज्ञानावरती आलेले दिसले का तुम्हाला प्रश्न?
नाही, एक पण
म्हणजे काल आपल्याला जाणवलं होतं की शास्त्रज्ञांविषयी प्रश्न विचारले जात होते.
नाही, नाही, एक पण नाही तसा.
अं, एकंदरीत तुमचे किती प्रश्न कव्हर झाले?
माझे तरी मी दीडशे पर्यंत वाचून हे केले, रीड करून केले, नंतर मग टिकच केले.
दीडशे पर्यंत, बाकी सगळं दोनशे पर्यंत कव्हर केले तुम्ही, म्हणजे राहिलेल्या कमी कालावधीमध्ये बरेचसे प्रश्न तुम्ही कव्हर, बऱ्यापैकी तुम्ही प्रश्न कव्हर केलेले आहेत.
हो. हां, बरेच पण आपलं नजरेखालून घालून टिक केले.
Infinity Spardha Pariksha Academy तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
मी अकॅडमिक तर्फेच पण अभ्यास केलाय, इग्नाइट तर्फेच.
अकॅडमीवरती तुम्ही बरेचसे सेशन पाहिलेले आहेत, नक्कीच तुम्हाला लाभ झालेला आहे.
हो, पाहिलेत. हो हो, thank you sir.
बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्या लाईव्ह सेशनचा बऱ्याच विद्यार्थ्यांना फायदा देखील होतोय.
यूट्यूबवर खूप फायदा फायदा झालेला आहे त्याचा.
हा युट्यूब सेशन बऱ्याच वेळा ताई ताईंचं ते लाईव्ह सेशन पाहण्याचा नक्कीच इथं त्यांना फायदा दिसतोय.
हो हो, धन्यवाद सर.
खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. शिक्षक बनण्याचं स्वप्न तुमचं पूर्ण व्हावं हीच खूप मोठी सदिच्छा.
Thank you. Thank you. पण खूप आभार सर तुमचे, तुम्ही सगळं इग्नाइटवर आम्हाला दिलं त्यामुळे.
खूप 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 आभार.